खूप कमी जागा या महाराष्ट्रामध्ये आम्हाला मिळालेल्या आहेत आमची लढाई जशी महाविकास आघाडीच्या तीन पक्षांची होती तशी काही प्रमाणात नरेटिव्हशी लढाई ही देखील आम्हाला मोठ्या प्रमाणात करावी लागली ज्याच्यामध्ये संविधान बदलणार असा जो एक नरेटिव्ह तयार करण्यात आला होता तो नरेटिव्ह निश्चितपणे ज्या प्रमाणात थांबवायला थांबवता यायला पाहिजे होता त्या प्रमाणात आम्ही थांबवू शकलो नाही दे हे देखील खरं आहे जनतेने जो जनादेश दिलेला आहे तो शिरसाबंद मानून या ठिकाणी पुढची तयारी करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे त्यामुळे ज्यांना जास्त जागा मिळाल्या त्यांचंही मी अभिनंदन करतो पण त्याच वेळी काही गोष्टी या आपल्यापुढे निश्चितपणे मांडल्या गेल्या पाहिजेत असं माझं मत आहे कारण इलेक्शन मध्ये एक इलेक्शनचं अर्थमॅटिक असतं या अर्थमॅटिक मध्ये कुठेतरी आम्ही पराजित झालो असं माझं मत आहे आता याच्या बऱ्याच मीमांसा असू शकतात त्या पुढे आम्ही करू पण आपण जर बघितलं तर एकूण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला ज्यांना जवळपास तीस जागा मिळाल्या त्यांना मिळालेलं मतदान आहे त्रेचाळीस पॉईंट एक्क्याण्णव टक्के आणि आम्हाला मिळालेलं मतदान आहे त्रेचाळीस पॉईंट साठ टक्के म्हणजे अर्धा टक्क्यापेक्षा देखील कमी फरक आहे त्या ठिकाणी आम्ही नंबर जो आपल्याला पाहायला मिळतोय तो सतरा आणि तीस आहे दुसरं आपण जर मतांमध्ये बघितलं तर महाविकास आघाडीला दोन कोटी पन्नास लाख मतं मिळाली आणि महायुतीला दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख मतं मिळाली म्हणजे प्रिसाइसली सांगायचं झालं तर दोन लाख मतं आमच्यापेक्षा फक्त त्यांना जास्त मिळाले आहे दोन लाख तीन हजार एकशे ब्याण्णव मतं दुसरं याच्यामध्ये हो आपण जर मुंबईचा विचार केला तर मुंबईमध्ये जरूर महाविकास आघाडीला चार जागा आणि आम्हाला दोन जागा मिळाल्या आहेत पण महाविकास आघाडीला मुंबईत चोवीस लाख बासठ हजार मत आहेत आणि महायुतीला सव्वीस लाख सदुसष्ट हजार मत आहेत म्हणजे मुंबईमध्ये दोन लाख मत हा। आम्हाला महाविकास आघाडीपेक्षा जास्त मिळालेली आहे जा हे देखील या ठिकाणी नमूद केलं पाहिजे आमच्या उमेदवारांची दोन दोन वेळा तीन तीन वेळा निवडून आल्यामुळे काय अँटी इन्कमन्सी आमच्या लक्षात आली की जी अँटीइन्सी आम्ही सुरुवातीच्या काळात ओळखू शकलो नव्हतो विशेषतः काही ठिकाणी शेतकऱ्यांचे जे मुद्दे आहेत कांद्याचा मुद्दा असेल याचा निश्चितपणे काही प्रमाणात परिणाम झालेला आहे त्याचसोबत जी काही जागतिक व्यापार पेठेमधल्या अडचणींमुळे सोयाबीन आणि कापूस या दोघांचे भाव मध्यंतरी कोसळल्यानंतर ते थोडे वर आले पण त्याचा एक फटका शेतकऱ्यांना पडला आम्ही त्याला भावांतर योजना अनाऊन्स केली होती पण आचारसंहितेचं गणित चुकल्यामुळे आम्ही लोकांना ते पैसे देऊ शकलो नाही काही प्रमाणात त्याचा रोज देखील आम्हाला निश्चितपणे सहन करावा लागला आहे संविधान बदलाचा विषय तर निश्चितपणे आहेच काही प्रमाणात अल्पसंख्याकांचं कन्सॉलिडेशन आणि विशेषतः मुंबई ठिकाणी आणि अनेक ठिकाण हे देखील एका वेगळ्या पद्धतीचा नरेटिव्ह त्यांच्यामध्ये गेल्यामुळे ते अधिक प्रमाणात झालं काही भागामध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर ज्या प्रकारे सरकारने आरक्षण दिल्यानंतर देखील त्या ठिकाणी एक नरेटिव्ह तयार करण्यात आला तो मला असं वाटतं की आम्ही इफेक्टिव्हली उत्तर देऊ शकलो नाही आणि त्याच्यामुळे त्याचा देखील एक फटका निश्चितपणे आम्हाला पडला आणि विशेषतः मराठवाड्यामध्ये हा फटका आम्हाला त्या ठिकाणी निश्चितपणे पडला पण त्याहीपेक्षा मला असं वाटतं की मराठवाड्यामध्ये म्हणजे त्याच्यासोबतच फार जास्त पोलराईज्ड अशा प्रकारची निवडणूक ही मराठवाड्यामध्ये तयार झाली आणि त्याच्यामुळे त्याच्याही काही अडचणी या आमच्या लक्षात आलेल्या आहेत त्याची <laughs>